इचलकरंजी येथे राहणारी व इयत्ता 12वीत शिकणारी विद्यार्थिनी अर्पिता पिंटू कांबळे ही दुसऱ्या विपश्यना मेडिसिन याकरता आळते येथे जात असताना पहिल्या मेडिसिनमधले काही अनुभव तिने आपल्यासोबत शेअर केले आहेत. काय झाडी, काय डोंगर आणि पक्ष्यांचा किलबिलाट अशा या निसर्गरम्य वातावरणात गेल्यावर मन प्रसन्न होते. आळते येथील विपश्यना केंद्राचा परिसर असाच निसर्गरम्य आहे. या परिसराचे सौंदर्य पाहूनच शहरातील रोजच्या धकाधकीच्या जीवनाने आलेला थकवा दूर होतो. 10 दिवसांच्या विपश्यना शिबिरासाठी आदल्या दिवशी ती सकाळी आळते येथील केंद्रात हजर झाली. त्याच दिवशी धो धो पाऊस कोसळत होता. डोंगर झाडीत असणारे हे केंद्र टेकलेल्या ढगातसुद्धा लुप्त होऊन गेले होते. पावसाळी वातावरणाने ओलाचिंब झालेला हा परिसर, या परिसरात विपश्यना काय आहे याची उत्सुकता होती. साधनेची ही पद्धत जाणून घेण्याची इच्छा होती. यासाठीच मन इकडे ओढले गेले. 10 दिवस मौनव्रतात राहायचे तितके सोपे नव्हते. दैनंदिन जीवनात आपण तसे करूही शकत नाही. आजचे मोबाईलचे जग आणि मौनव्रत, मन सतत कोणत्या ना कोणत्या विचारात सातत्याने गुरफटत राहते. मनाची स्थिरताच धकाधकीच्या जीवनात लुप्त झाली आहे. अशावेळी शांत कुठेतरी जावे, निवांतपणा मिळावा हा एकच उद्देश होता. विरंगुळा म्हणून, बदल म्हणून याकडे पाहिले गेले. पण अध्यात्म हे काही बाटल्या मनाची एकाग्रता वाढवण्यासाठी, मानसिक आरोग्य सुधारावे यासाठी विपश्यना केंद्रात एकदा तरी जरूर जावे. मनाला व्यत्यय देणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा इथे काळजी कशी घेतली जाते यापासून मनामध्ये होणारा बदल दैनंदिन जीवनात आणण्याचा प्रयत्न केल्यास निश्चितच आपले जीवन आनंदमय होईल. आनंदी मनाने आरोग्य सुधारते हा अनुभव या शिबिरात निश्चितच आपणाला येतो. कोणाकडे पाहायचेही नाही, नजर खाली ठेवून चालायचे असे अर्पिता कांबळे हिने आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.